आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
नागरिकांना सुविधा न देणाऱ्या गॅस वितरकांचे शासनाने परवाने रद्द करावेत. शासनाने तालुका पुरवठा अधिकारी यांना तात्काळ निलंबित करावे. गॅस वितरण करणाऱ्या गॅस एजन्सीज नागरिकांना गॅस टाकी पुरवठा करताना नागरिकांची अडवणूक करीत आहेत. गॅस ही मानवी जीवनातील गरजेची वस्तू असल्यामुळे त्याच्याशिवाय व्यक्ती अन्न शिजवू शकत नाही आणि भारतीय संविधानामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांची नोंद करण्यात आलेली आहे. गॅस ही अत्यावश्यक सेवेमध्ये येत असून ज्या व्यक् गरजू व्यक्तींना गॅसची तात्काळ गरज आहे अशा व्यक्तींना गॅस वितरकांनी कोणतीही अडचण निर्माण न करता गॅस वितरित केले पाहिजे. आज बुकिंग करा, तीन दिवसांनी गॅस देतो. आमच्याकडे कर्मचारी सकाळी सात ते दोन या वेळेमध्ये गॅस वितरण करतात. दोन नंतर आम्ही गॅस वितरण करू शकत नाही असे काही गॅस वितरकांनी अडवणूक लावलेली आहे. वास्तविक पाहता संपूर्ण भारतामध्ये शासकीय अथवा निमशासकीय दुकानदार, बिझनेसमॅन यांच्या कामाची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये असून सायंकाळी सहापर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण ग्राहकांना सेवा देणे बंधनकारक असताना देखील गॅस वितरकांच्या हुकुमशाही कारभारामुळे ग्राहकांना खूप त्रास होत आहे. गॅस वितरकांच्या कर्मचाऱ्यांकडून ग्राहकांना दमदाटी केली जाते, शिवीगाळ केली जाते, जादा पैशाची मागणी केली जाते. एखाद्या ग्राहकाचा रेग्युलेटर खराब झाला असेल तर तो रेग्युलेटर बाजारामध्ये कुठेही मिळू शकत नाही, फक्त नोंदणीकृत गॅस वितरकाकडेच तो मिळत असतो. त्या संदर्भात देखील गॅस वितरकाकडून घेऊन गेलेल्या रेग्युलेटरचा नंबर आणि त्यांच्याकडे नोंदणी असलेल्या रेग्युलेटरचा नंबर जर मॅच झाला तर त्याच ग्राहकाला रेग्युलेटर दिले जाते, अन्यथा त्याला नकार दिला जातो. अशा वेळेला जर ग्राहकांच्या घरामध्ये एखादी आपत्तीजनक दुर्घटना घडली तर याला गॅस वितरक जबाबदार आहेत का? आणि गॅस वितरकाच्या हलगर्जीपणामुळे किंवा कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे एखाद्या घरामध्ये गॅसचा स्फोट झाला तर अशा गॅस वितरकाच्या वरती तीनशे दोन प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून ग्राहकांना न्याय मिळावा अशी ग्राहकांची मागणी आहे. गॅस बुकिंग ऑनलाईन करा असे गॅस वितरक म्हणतात, परंतु जे निरक्षर लोक आहेत त्यांना साधा मोबाईलसुद्धा वापरता येत नाही आणि त्यांना ऑनलाईन बुकिंग कसे कळणार हे तर समजले पाहिजे. त्या कर्मचाऱ्यांनी स्वतः त्याचं ऑनलाईन बुकिंग करून देणं गरजेचं आहे, परंतु ते कर्मचारी टाळाटाळ करतात आणि त्या लोकांचं ऑनलाईन बुकिंग करता येत नाही, त्यामुळे ते गॅसपासून वंचित राहतात. याविषयी तालुक्याच्या पुरवठा अधिकाऱ्याला जाब विचारला असता पुरवठा अधिकारी म्हणतोय मी बाहेर आहे, माझ्या वरिष्ठांना निवेदन द्या. संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना उद्धटपणे बोलणे, सन्मानपूर्वक वागणूक न देणे, निवेदन न स्वीकारणे आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गॅस वितरण संदर्भात विचारले असता याच्या संदर्भातलं सिस्टीमच मला माहीत नाही आहे असे बेधडकपणे पुरवठा अधिकारी सांगतात. तर अशा वितरकांना पाठीशी घालणाऱ्या आणि कामामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या निष्क्रिय पुरवठा अधिकाऱ्याला तात्काळ कामावरून निलंबित करावे अशी ग्राहकांची मागणी आहे.
या पुरवठा अधिकाऱ्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष घालून या पुरवठा अधिकाऱ्यावरती तात्काळ कायदेशीर कारवाई करावी. कार्यालयीन वेळामध्ये पुरवठा अधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित नसतात, त्याची देखील कार्यालयीन चौकशी व्हावी. तसेच सेवेमध्ये लागण्यापूर्वीची संपत्ती आणि सेवेत लागल्यानंतरची संपत्ती याची ईडी मार्फत चौकशी करावी.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.